नमस्कार, Swapn Khakiche आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये होणारी जी पोलीस भरती आहे त्याबाबत अतिशय महत्त्वाची अशी update आलेली आहे आणि सर्व विद्यार्थ्यांसाठी खुशखबर आलेली आहे. तर नेमकं ही काय बातमी आहे ते आपण जाणून घेऊया. तुम्ही दिनांक पाहू शकता, अठ्ठावीस जुलै तारीख आहे आणि विषय आहे पोलीस शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई, बँड्समन व सशस्त्र पोलीस शिपाई यांची रिक्त पदाची माहिती पाठवण्याबाबत. तर विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक इथे माहिती सांगणं गरजेचं आहे. जेव्हाही कुठल्याही डिपार्टमेंटची भरती निघते तेव्हा त्या डिपार्टमेंटमध्ये रिक्त जागा किती आहेत याची आधी माहिती मागवली जाते आणि मगच ती भरती काढली जाते. त्याचप्रमाणे आता पोलीस भरती काढायची आहे तर पोलीस दलामध्ये महाराष्ट्रात किती जागा रिक्त आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये त्याची माहिती मागवलेली आहे. नेमकं काय पूर्ण विषय आहे तो आपण जाणून घेऊ. उपरोक्त विषयास अनुसरून राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई, बँड्समन व सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजेच एस आर पी एफ यांची दिनांक एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती नमूद विहित नमुन्यात या कार्यालयास या कार्यालयाचे कार्यालय अधीक्षक श्री शंकर कुलकर्णी यांच्या ऑफिसवरील युजर I D कृपया दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजेपर्यंत न चुकता पाठवावी. या घट ज्या घटकांची माहिती प्राप्त होणार नाही त्यांची माहिती निरं निरंक समजण्यात येईल. आता विद्यार्थी मित्रांनो, हे जे पत्र आहे राजकुमार वटकर माननीय अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्यामार्फत आलेलं आहे. जिल्ह्यातील सर्व पोलीस मुख्यालयामध्ये हे पत्र देण्यात आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याची शेवटची तारीख आहे एक ऑक्टोबर, म्हणजे एक ऑक्टोबरच्या आत सर्व जिल्ह्यातील मुख्यालयामध्ये किती जागा रिक्त आहेत याची माहिती त्यांना देणं बंधनकारक राहील आणि ती माहिती दिल्यानंतर मग जागा ठरवल्या जातील की कुठल्या जिल्ह्यामध्ये किती जागा काढायच्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, याचाच अर्थ असा की लवकरात लवकर पोलीस भरती होणार आहे. जे विद्यार्थी सी पी मुंबईच्या लेखी परीक्षेची तयारी करतायत त्यांनी जोरात तयारी राहू द्या, पण त्याचबरोबर ग्राउंडचीही तयारी बंद ठेवू नका, चालू राहू द्या. कारण जर तुमचं चुकून सी पी मुंबईला काम नाही झालं तर मग ग्राउंडचं कव्हर करणं खूप अवघड होऊन जाईल, कारण तुम्ही सी पी मुंबईच्या लेखीच्या तयारीमुळे ग्राउंडकडे तुम्ही जवळजवळ एक ते दीड वर महिन्यापासून दुर्लक्ष केलेलं आहे. तर त्या विद्यार्थ्यांसाठी ही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती ही येणारच आहे. तुम्हाला ठरवायचं आहे की तुमची तयारी किती आहे आणि तुम्हाला या भरतीत व्हायचं की नाही. ही होती तुमच्यासाठी आनंदाची बातमी. तयारी जोरात ठेवा. डिसेंबरच्या आत पोलीस भरती डिक्लेअर होणार आहे आणि प्रक्रिया सर्व मार्च एप्रिलच्या आत पूर्ण होईल. त्यामुळे तुमची तयारी किती आहे ते ठरवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.